सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव आवक पाचशे शहाऐंशी क्विंटलची कमीत कमी दर चारशे एक रुपये जास्त जास्त दर एक हजार सातशे एक्कावन्न रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड आवक तीन हजार दोनशे तीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्त जास्त दर दोन हजार दोनशे एक रुपये सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक दहा हजार आठशे अठरा क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्तत जास्त दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर आवक पाच हजार एकशे एकाहत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तत जास्तत सर्व ला जास्त जास्त दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार आठशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान